आपण आपल्या पाठीमागं पाहू शकतोय साहित्यरत्न लोकशाहीर Annabhau sathe यांची प्रतिमा आहे. तर अ, नेमका काल एक ऑगस्टला लोकशाहीर Annabhau sathe यांची एकशे पाचावी जयंती, त्याच धर्तीवरती इस्लामपूर शहरामध्ये अ, Annabhau sathe यांच्या अनुयायांनी इथं त्यांची प्रतिमेचे प्रतिष्ठापन केलेलं आहे. तर पुतळ्याचे प्रतिष्ठापना झालेली आहे. तर नेमका विषय काय आहे, कारण काल रात्रभर तसं वातावरण तंगच होतं. तर नेमके त्यांच्या अनुयायांच्याकडे जाणून घेऊया की नेमकी परिस्थिती काय आहे आणि त्यांच्या मागण्या काय आहेत. पाटील साहेब नमस्ते. अ, काल साहित्यरत्न लोकशाहीर Annabhau sathe यांची एकशे पाचावी जयंती मोठ्या उत्साहात महाराष्ट्रभर देशभर साजरी झाली, पण इस्लामपूर शहरामध्ये जरा वातावरण तंग होतं. आपण अ, लोकशाहीर Annabhau sathe यांची प्रतिमेचं प्रतिष्ठापना केलेली आहे पुतळ्याची, तर तर नेमकी आपली मागण्या काय आहेत आणि शासनाबरोबर आपले अ, वैचारिक वाद कसे झाले?
खऱ्या अर्थानं सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचं वाळवा तालुका हे जन्मगाव आणि ह्या जन्मगावामध्ये अनेक दिवसापासून सर्व समस्त मातंग समाजाची मागणी होती की अण्णाभाऊ साठेंचा एक मोठं चांगलं स्मारक झालं पाहिजे, अण्णाभाऊंचा एक चांगला सुसज्ज पुतळा या शहरामध्ये बसला पाहिजे, यासाठी आम्हाला काही जागा द्या. तर वारंवार मागणी करून सुद्धा या प्रशासनाच्या गलथान कारभारामुळं, दुर्लक्षामुळं अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बसवणं वंचित राहिलं आणि वंचित राहत असताना फक्त मागणी करणं, प्रशासनाशी बोलणं इतपतच काय गोष्टी होत होत्या. पण एक ऑगस्ट अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करण्याचा हेतू होता की या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बसावा आणि खऱ्या अर्थानं त्याची गरज होती समाजाला, तो त्याच पुतळ्याची आपण या ठिकाणी तहसीलदार कार्यालयाच्या परिसरामध्ये स्थापना केलेली आहे. स्थापना करत असताना सर्व समाज बांधवांची भावना आहे की अण्णाभाऊंचा पुतळा इथंच बसला पाहिजे. मग यासाठी या पी I Harugade साहेब असतील, प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, स्थानिकचे सी ओ असतील नगरपालिकेचे, ह्यांचे पहाटे चार वाजेपर्यंत आमच्या सर्वच वरिष्ठ मंडळांशी मंडळींशी चर्चा होत होती की तुम्ही काय असेल ते आपण रितसर करू, परवानग्या वगैरे घेऊ, पण आमचा अण्णाभाऊंचा हा पुतळा आहे ते आमच्या अस्मिता आहे, तो आम्ही हलवून देणार नाही. आणि इथं असताना पुतळा आपण ज्या काही परवानग्या आहेत, प्रशासकीय जी काही कामं आहेत ते आपण ताबडतोब करून घेतली पाहिजे, नाहीतर खूप ह्याचा संदेश महाराष्ट्रभर जाईल, उद्रेक होईल आणि मोठं आंदोलन यामध्ये उभा राहण्याची शक्यता आम्हाला आम्ही ह्या निमित्ताने इशारा देतो. कारण प्रशासनानं याची जाणीवपूर्वक काळजी घेतली पाहिजे, यामध्ये दुर्लक्षपणा केला नाही पाहिजे. जर दुर्लक्षपणा जर केला तर ह्याचं तीव्र असं पडसाद या महाराष्ट्रामध्ये उमटलेलं आपल्याला दिसेल.
आतापर्यंत आजपर्यंत सकाळपर्यंत आपल्यापर्यंत आणि प्रशासनामध्ये जे चर्चा होती ती नेमकी काय झाली?
प्रशासन म्हणतंय की ज्या काय परवानगी आहेत, काय ठराव आहेत, काय जागा आहेत त्या कलेक्टरांच्या अखत्यारीत येत आहेत, त्याची समिती नेमावी लागत्या आणि ते आपण ताबडतोब सगळे डॉक्युमेंट्स काढूया. काय कुठल्या ह्याच्यावर कुठलं रिजर्वेशन आहे, कुठं आरक्षण आहे, काय जागा कशा आहेत, हे सगळं आम्ही बघून ज्या जे काय काय कलेक्टरांच्या परवानगी आहेत त्या आम्ही ताबडतोब घेतो. मग स्थानिक पोलीस स्टेशनच्या असतील, आर टी ओच्या असतील आणि काय जागा संदर्भ संदर्भात असतील, ह्या आम्ही घेऊन ताबडतोब करण्याचे आम्ही बाबा तिने आश्वासन देण्याचा आम्हाला लेखी प्रयत्न केले. पण आम्ही लेखी असं आश्वासन नको, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, ॲक्शन झाली पाहिजे, हा आमचा हेतू होता. कारण की सर्व समाज बांधव एकवटलाय. काही समाज बांधव रक्त सांडलं तर चालेल, छातीवरती गोळी झा घेतली म्हणजे झेलायला तयार आहेत, पण अण्णाभाऊ हा अस्मितेचा प्रश्न असल्यामुळं या ठिकाणाहून हलणार नाही. कारण की येणाऱ्या काळा उद्यापासून परवापासून हे आंदोलन म्हणजे तीव्र होणार आहे, कारण याची दक्षता या प्रशासनानं घेतली पाहिजे.
आपण वारंवार जागेची मागणी असू दे किंवा आपल्या ज्या मागण्या ते वारंवार शासनाच्या दरबारी मांडत होता, मग एवढी दिरंगाई का, असं काय आपल्याला वाटतंय का?
दिरंगाई असं झालं की खऱ्या अर्थानं जो समाज होता असंघटित होता तो आता संघटित झालाय. कारण आता समाजाला सुद्धा कळायला लागलंय की आपलाही महापुरुष वंचित राहतोय, महापुरुषांचे विचार आपण समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण जे कमी पडतोय ते आता कमी पडायचं नाही. कारण की तालुक्यातला गाव टू गाव समाज बांधव आणि जिल्ह्यातून आटपाडी, जत, खानापूर, मिरज, पलूस, शिराळा भागातून असतील सर्व ज्येष्ठ वरिष्ठ आमचे जे मार्गदर्शक आहेत, अनेक वर्षापासून तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष संघर्ष करणारे मंडळी आहेत, त्यांनी सहभाग घेतलाय आणि ते एकवटलेले असल्यामुळं आता हा पुतळा खऱ्या अर्थानं ताकदीनिशी त्याचा निकाल लागेपर्यंत आम्ही इथून म्हणजे आम्हाला यश मिळेपर्यंत आम्ही इथून पुतळा हलवणार नाही. कारण ही समाजाची आणि आमच्या अस्मितेचा प्रश्न असल्यामुळं आम्ही न्याय आम्हाला मिळालाच पाहिजे.
ही ही तर खरं तर दुर्दैव आहे की या महापुरुषानं एक समतेचा विचार या संपूर्ण व्यवस्थेला दिला आणि या महापुरुषाचा पुतळा त्यांच्या असणाऱ्या जन्म तालुक्यामध्ये नाही, ही तर फार मोठी शोकांतिका आहे. आणि हे खरं तर या इथल्या प्रशासन व्यवस्थेचा अपयश आहे की त्या महापुरुषाला न्याय देऊ शकत नाहीत.
आपली आता श- अं, एकदम थोडक्यात मागणी काय आहे?
आमची एवढीच मागणी आहे की त्यांच्या जन्म तालुक्यामध्ये जर इतर महापुरुषांचे जर महा पुतळे जर या ठिकाणी त्यांना आम्हाला बघायला मिळत असतील तर ते सगळेच महापुरुष आमच्यासाठी आदरणीय आहेत आणि वंदनीय आहेत. आणि त्याचबरोबर जर ना असा वंदनीय आणि आदरणीय अण्णाभाऊंचा विचार जर ना या व्यवस्थेमध्ये जर ना दिला गेला असेल आणि त्या महापुरुषाचा जर ना पुतळा या शहरामध्ये आणि त्यांच्या तालुक्यामध्ये जर ना नसेल तर खरं वास्तविकता तो पुतळा या ठिकाणी उभा राहणं फार आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आणि ते अण्णाभाऊ हे आमचं मातंग समाजाचं दैवत आहे, ते आमचे अस्मिता आहे आणि त्यांचा पुतळा या ठिकाणी आम्ही बघायला आम्ही आतुरलेलो आहोत आणि तो आम्हाला बघायचा आहे.
हे पूर्ण तालुक्यातून, जिल्ह्यातून लोकशाहीर Annabhau sathe यांचे अनुयायी आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला इस्लामपूर शहरामध्ये डॉक्टर Annabhau sathe यांचा पुतळा होणं गरजेचं आहे. आपल्यासोबत आता अ, लोकशाहीर Annabhau sathe यांचे जन्मभूमीचे त्यांचेच समाज बांधव आहेत. गावचा आवाज हा जगभर, राज्यभर जाऊ शकतो, तर नेमकी त्यांची भूमिका काय आहे ते आपण त्यांच्या जाणून जाणून घेऊया. आज इस्लामपूर शहरामध्ये मोठ्या उत्साहात अनुयायी आलेले आहेत आणि त्यांचा पाठिंबा मोठ्या उत्साहात मिळत आहे. आपली नेमकी गाववारी म्हणून काय मागणी आहे?
साहित्यरत्न लोकशाहीर Annabhau sathe यांनी दीनदलित अ, दुबळ्या लोकांचं जे त्यांच्या समस्या आहेत त्यांचं एक साहित्यिक रूप गाठोळ बांधून जगाच्या बाजारात मांडलं. त्या अण्णाभाऊ साठेंची आज या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर Annabhau sathe जयंती उत्सव समिती निर्माण झाली. त्यांच्या वतीनं खरोखर आज अभिमानास्पद ग- गोष्ट आहे की साहित्यरत्न लोकशाहीर Annabhau sathe यांचा तालुक्याच्या ठिकाणी पुतळा उभा राहावा अशी त्यांची मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी वाटेगावातून मी Annabhau sathe यांच्या समाजातील, त्यांच्या भावकीतला, त्यांचा अ, त्यांच्या समाजातील एक अ, व्यक्ती म्हणून मी आमच्या Annabhau sathe वा कुटुंबाकडून किंवा वाटेगावातून सर्व समाजाच्या वतीनं मी या अ, सर्व अ, जयंती समितीला पुतळा होण्यासाठी पाठिंबा देत आहे.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.